बायंग्या.
शाळीग्राम व संगारेने जयंता सेठच्या सांगण्यावरून यशपालला शोधण्यासाठी सारे इस्पितळ पालथे घातले, पण रिकाम्या हाताने ते रूमवर परतले. यशपालचा कुठंच पत्ता नव्हता. शिवाय त्याचा फोनही बंद येत होता. शेठजींना सूरजच्या फोनवरील संभाषणात मागे सुरू असलेली कुजबुज आठवली आणि त्यांनी ताबडतोब सूरजला कॉल लावला. सूरजच्या फोनची रिंग जात होती, पण तो रिसीव्ह करत नव्हता. रात्रही खूप झाली असल्यानं कदाचित तो झोपला असेल असं समजून शेठजींनी पुन्हा कॉल करणे टाळले. शेठजींच्या रूममध्ये तिघही चिंताक्रांत बसून होते. कानिफने बायंग्याला गुलाम केल्यावर शेठजींच्या विनाशाची सुरुवात होणार होती. अशावेळी मोठे बाबा अजूनही कोमात होते. यशपाल बेपत्ता होता. डोक्यात काहीतरी चमकल्यासारखं झालं आणि शेठजींनी डोळे बंद करून महादेवचे स्मरण केले. खोलीतले दिवे जोरजोरात लुकलुकून बंद झाले. सर्वत्र अंधार पसरला आणि त्याच समयी एक मंद लालसर प्रकाश खोलीत पसरला. तो प्रकाश महादेवच्या पिशाच्याच्या धुरकट आकृतीचा होता. महादेवचे पिशाच आपल्या धन्याच्या आदेशाची वाट पाहत हवेत तरंगत होते. बोला शेठजी, काय सेवा करू? महादेवच्या पिशाच्याने प्रश्न केला. त्वरित यशपालचा शोध घेऊन त्याला इथे घेऊन ये. बायंग्या मोकळा झालाय असा निरोप दे. वेळ खूप कमी आहे म्हणावं. शेठजींची आज्ञा ऐकून महादेव हवेत लुप्त झाला. त्याबरोबर खोलीतले दिवे लागले. वातावरण आधीसारखे झाले. यशपालला शोधण्यासाठी महादेवच्या पिशाच्याला यशपालची एखादी वस्तू लागणार होती किंवा मग यशपालने जर त्याचे स्मरण केले तरच त्या स्मृती तरंगाच्या जोरावर तो त्याच्यापर्यंत पोहोचू शकणार होता. इतक्यात प्यारेलालने आणलेली i20 petrol संपल्यामुळे जागेवर उभी होती. यशपाल डोके खाजवत नेमके कसे पोहोचावे याचा विचार करत होता. त्याचवेळी त्याच्या गाडीच्या बूटमध्ये ठेवलेल्या टायगरच्या कलेवराची आठवण झाली. प्यारेलालच्या मदतीने त्याने टायगरचा मृतदेह बाहेर काढून जमिनीवर ठेवला. रस्ता इतका सुनसान होता की अजूनपर्यंत एकही वाहन तिथून गेलेले नव्हते. प्यारेलालजी, अभी यहाँ पे जो होगा वो देखकर डरना नहीं. मेरे यहाँ से जाने के बाद गाड़ी ठीक करके शेठ जी के बंगले पर ले आना.
यशपालच्या सूचना ऐकून प्यारेलाल थोडा घाबरलाच, तरीही त्याने होकारार्थी मान डोलावली. यशपालने डोळे मिटून महादेवच्या पिशाच्याला प्रकट होण्याचे आवाहन केले आणि यशपालच्या शोधात असलेल्या महादेवच्या पिशाच्याला त्याच्या स्मृती तरंगाचे संकेत मिळू लागले. काही क्षणातच महादेवचे पिशाच यशपालच्या समोर हवेत तरंगू लागले. त्याला पाहून प्यारेलालची बोबडीच वळाली. तो भीतीने थरथर कापू लागला. यशपालने त्याला गाडीत जाऊन बसण्यास सांगितले. महादेवच्या पिशाच्याने यशपालला शेटजींचा निरोप सांगून ताबडतोब त्यांना भेटण्याची विनंती केली. मग यशपालनेही त्याला बायंग्याला संपवण्यासाठी सूरज करत असलेल्या विधीबाबत थोडक्यात माहिती दिली. सोबतच सूरजने शेटजींपासून हे सारे गुप्त ठेवण्याची गळ घातल्याचेही सांगितले. शेटजी काळजीत आहेत, त्यांना सारे कळविले पाहिजे, पिशाचरूपी महादेव म्हणाला. आपल्याकडे इतका वेळ नाही, तात्काळ शिरगावला पोहोचणे गरजेचे आहे, कारण सूरज नक्कीच शिरगावला जाण्यासाठी निघाला असेल. तिथे त्याच्यासोबत काही बरे वाईट घडले तर तुझे शेटजी तुला माफ करणार नाहीत, यशपालने कृष्णशिष्टाई करत म्हटले. महादेवच्या पिशाच्याचा नाईलाज झाला. मग यशपालने त्याला पुढची योजना समजावून सांगितली. भयकंपित झालेला प्यारेलाल दुरून दोघांचे चाललेले संभाषण पाहत होता. पुढच्या क्षणी हवेत तरंगणारे ते पिशाच गायब झाले आणि इतका वेळ जमिनीवर पडून असलेला टायगरचा मृतदेह अंग झाडीत उभा झाला. टायगर रूपी महादेवने आळोके पिळोके दिले आणि तयार असल्यागत एक कटाक्ष यशपालकडे टाकला. यशपाल त्या श्वानावर स्वार झाला. त्याच्या गळ्यातील चामडी पट्ट्याला त्याने घट्ट पकडले. त्यानंतर एकदा जोरदार भुंकून टायगर रूपी महादेव वायुवेगाने शिरगावच्या दिशेने धावू लागला. हे दृश्य पाहून प्यारेलालला भोवळ आली व तो गाडीतच आडवा झाला. आपल्या डोळ्यातून प्रकाश झोत टाकत कोणताही आवाज न करता सूरजची ब्लॅक मर्सिडीज शिरगावात शिरली होती. बंगला अगदीच दृष्टीपथ्यात आला होता. भिवाही सावध होऊन बसला होता. इकडे टीनाच्या गोदाम सदृश्य इमारतीत कानिफने पिशाच बंधन विधीला सुरुवात केली होती. कानिफसारख्या शक्तिशाली मांत्रिकासमोर बायंग्याने आधीच मान टाकली होती. बंधन विधी हा फक्त एक सोपस्कार उरला होता, जो कानिफसाठी महत्वाचा होता. सारी मांडामांड करून कानिफने मंत्रोच्चार सुरू केला. थोड्याच वेळात विधी संपन्न होणार होता. मर्कचा प्रकाश झोत बंगल्याच्या फाटकावर पडला. ते आधीपासून सताळ उघडे होते. सूरजच्या मनाची शंकेची पाल चुकचुकली. भिवालाही संकटाची चाहूल लागली होती. त्याने सूरजला हेडलाईट्स बंद करून सावकाश गाडी आत घेण्यास सांगितले. बंगल्याच्या आवारात गाडी शिरताच भिवाला आत काहीतरी गंभीर संकट उभे ठाकले असल्याची जाणीव झाली. त्याने सूरजला गाडीच्या साऱ्या काचा वर करण्याची सूचना केली. टीनाच्या इमारतीच्या दारासमोर कान टवकारून बसलेल्या हिरा आणि मोतीला बंगल्यात काही शिरल्याची जाणीव झाली आणि जोरजोरात भुंकत ते पुढच्या आवाराकडे धावले. भिवा आणि सूरज त्यांच्याकडे धावत येणाऱ्या हिरव्या डोळ्यांच्या श्वान जोडगोळीकडे पाहून हबकले. त्यांचा आवेश भयावह होता. आपले जबडे आ वासून, आपल्या तीक्ष्ण दातांच्या माळा दाखवून ते कानठळ्या बसविणाऱ्या आवाजात भुंकत होते.
सूरज, गाडी हळूहळू बंगल्याच्या मागच्या बाजूला घे. भिवाने भुंकणाऱ्या कुत्र्यांवरून जराही नजर न हालू देता सूरजला आदेश दिला. पुढे येणाऱ्या त्या काळाशार धुळाला पाहून हिरा मोती अधिक क्रोधित झाले. त्यांनी जोरात धावत येऊन भिवा बसलेल्या बाजूने गाडीला धडक दिली. त्याचा आवेग इतका जास्त होता की मर्कचे दार बोटभर आत चेपले गेले. सूरजने दोन्ही हेडलाईट सुरू केल्या आणि पुढचे ब्रेक दाबून जागेवरच गाडीला जोराचा रेस दिला. त्यामुळे मागची चाके जागेवरच जोरजोरात फिरल्याने धुळीचे लोट पसरले. दबलेल्या ॲक्सिलेटर्समुळे इंजिन जोरजोराने गुरगुरू लागले. क्षणभरासाठी हिरा आणि मोती गांगरले. ते मागे मागे सरू लागले. याच संधीचा फायदा घेत सूरजने ब्रेक सोडत गाडी मागच्या आवारात घेतली. कुत्र्यांच्या भुंकण्याने आणि गाडीच्या गुरगुरण्याने बाहेर कुणीतरी आलं असल्याचे कानिफला कळले. भीती सोडून त्याला उठता येत नव्हते. त्याने मनातल्या मनात आपल्या दोन गुलामांना काही सूचना केल्या. त्याबरोबर बिथरलेल्या हिऱ्या मोतीला पुन्हा अवसान चढले. त्यांचे हिरवे डोळे अधिक तेजाने चमकू लागले. आपले जबडे पुन्हा आ वासून ते जोरजोराने भुंकू लागले. यावेळी त्यांचा जोर मागच्यापेक्षा जास्त होता. त्यांनी पुन्हा दोन्ही बाजूंनी गाडीला धडका देण्यास सुरुवात केली. जोर इतका जबरदस्त होता की गाडीला हादरे बसत होते. जागोजागी गाडीच्या पत्र्याला खड्डे पडत होते. सूरजने पुन्हा आधीचीच युगत आजमावण्याचे ठरवले व ब्रेक दाबून पुन्हा जोरात ॲक्सेलरेटर दाबला. गाडी जागेवर गरागरा फिरू लागली. जमिनीवरची माती हवेत उडत होती. धुळीचे लोट पसरत होते. धुळीचा जाडसर थर समोरच्या काचेवर साचू लागला. आजूबाजूचं दिसेनासं झालं तेव्हा बॉनेटवर जोरात काहीतरी आदळलं आणि गाडी जागीच बंद पडली. वायपर सुरू करून सूरजने समोरच्या काचेवर साचलेला धुळीचा थर बाजूला केला आणि समोरील दृश्य पाहून त्याच्या काळजात चर्र झालं. बॉनेटवर एका श्वानाने इतक्या जोरात उडी मारली होती की त्याच्या आदळण्याने बॉनेटचा पत्रा आत खोलगट रुतून बसला. नेमकं काय तुटलं समजत नव्हतं, पण त्यामुळे गाडी बंद पडली होती. भिवा मात्र शांतपणे आजूबाजूला पाहत होता. धुळीचा थर साफ होताच त्याच्या नजरेला छिन्न विच्छिन्न झालेला एक मृतदेह पडला. त्याच्या अंगाची लखतर झाली होती. शरीरावर नावालाच मांस उरलं होतं. बाकी सारा हाडांचा सापळा शिल्लक होता. त्याच्या एका बाजूला कोपरापासून तुटलेला एक हात पडला होता, ज्याच्या मुठीत एक कुऱ्हाड होती. नेमकं काय झालं असेल ते भिवाने हेरलं. आपल्या झोळ्यातील भस्माचा बटवा काढून त्यातील भस्म आपल्या मुठीत भरून घेत तो तोंडातल्या तोंडात मंत्र पुटपुटू लागला. हिरा मोतीचा जोरदार हल्ला अजूनही सुरूच होता. त्यातला एक गाडीच्या बोनेटवर चढून समोरच्या काचेला धडका देऊ लागला. सूरजने मदतीसाठी भिवाकडे पाहिलं. भिवाचं मंत्र उच्चारण सुरूच होतं. त्याने सूरजला त्याच्या बाजूची काच खाली घेण्याचा इशारा केला. आजूबाजूचा अंदाज घेत मोका पाहून सूरजने भिवाच्या बाजूची काच खाली सरकवली.
तोच चपळाईने हात बाहेर काढून भिवाने त्याच्या हातातील भस्म हवेत उधळलं. त्याने पुन्हा आपला हात आत घेताच सूरजने विद्युत गतीने काच वर केली. भिवाचे लक्ष त्या जमिनीवर पडलेल्या मृतदेहावर होते. अचानक त्याच्यात हालचाल दिसू लागली. बाजूला पडलेला तो अर्धवट तुटलेला हात त्या कलेवराला येऊन चिकटला. अंगात प्राण संचरल्यागत भिकाजीचा मृतदेह उठून उभा राहिला. तो पूर्णपणे भिवाला वश झाला होता. बॉनेटवर चढलेला हिरा क्रोधित नजरेने आत बसलेल्या दोघांकडे पाहत धडकेवर धडक देत होता. कोणत्याही क्षणी समोरील काच फुटून तो आत घुसणार होता. त्याने संपूर्ण ताकद लावून अजून एक जोरदार धडक दिली. तशी काच निखळून हिराचा जबडा काचेपलीकडे घुसला. अनेक जागी काचा घुसून त्याच्या तोंडातून रक्त वाहू लागले, पण त्याचा आवेश कमी होत नव्हता. काच फुटलेली पाहून मोतीही बॉनेटवर चढला. फुटलेल्या भागातून हिराने ओढून आपले तोंड मागे खेचले आणि शेवटचा घाव घालण्यासाठी दोन्ही श्वानांनी आक्रमक पवित्रा घेतला. तोच भिकाजीच्या प्रेताने हवेत कुऱ्हाड उगारत हिराच्या डोक्यात जोरदार प्रहार केला. वार इतका जोरदार होता की एकाच घावात त्याच्या मस्तकाचे दोन तुकडे झाले आणि तो गतप्राण झाला. बॉनेटवर त्याचे रक्त ओसंडून वाहू लागले. आपल्या जोडीदाराची गत पाहून मोतीने भिकाजीच्या प्रेतावर झेप घेतली, पण हवेतल्या हवेत भिकाजीच्या प्रेताने कुऱ्हाड वेगाने फिरवून त्याचे मुंडके छाटून टाकले. चेंडूगत त्याचे मुंडके दूर उडून पडले आणि त्याचे धड गाडीसमोर आदळले. अवघ्या दोन घावात भिकाजीच्या प्रेताने दोघांना यमसदनी धाडलं होतं. आत पिशाच बंधनविधी अगदी शेवटच्या टप्प्यात आला होता. बाहेरचे आवाज बंद झालेले पाहून कानिफला त्याच्या गुलामांनी शत्रूचा बंदोबस्त केला अशी समजूत झाली. बाहेरचं संकट टळलं होतं. भिकाजीचा मृतदेह आपल्या अंगाची लक्तरं घेऊन हातातले कुऱ्हाड खांद्यावरच्या हाडांवर टेकवून शांत उभा होता. सूरजने भिवाकडे प्रश्नार्थक चेहऱ्याने पाहिलं. त्याने दार उघडण्याचा इशारा केला. आधी भिवा आणि पाठोपाठ सूरज दोघेही खाली उतरले. भिवाने आजूबाजूचा अंदाज घेतला. समोर उभ्या असलेल्या टिनाच्या इमारतीत मंद प्रकाश दिसत होता. वरच्या झरोक्यातून धूर बाहेर पडत होता. हे नक्की काय होतं? सामान्य दिसणाऱ्या कुत्र्यांमध्ये इतकी प्रचंड ताकद. आपल्या ब्लॅक मर्कपाशी झालेली दुर्दशा पाहून सूरज म्हणाला, सूरज, आतमंदी कोणीतरी आहे. आतल्या प्रकाशाकडे व झरोक्यातून निघणाऱ्या धुराकडे लक्ष वेधत भिवा म्हणाला, त्या दोघांनाही त्यानंच वश केलं होतं आणि त्यांना विशेष शक्ती पुरवली होती. त्याशिवाय इतका जालीम हल्ला कोणत्याही जनावराला शक्य नाही. भिवाने उत्तर दिलं. कानिप तर नसेल? सूरजच्या मनात विचार आला, पण तो इथं येण्याची चूक का करेल? त्याने बायंग्याला गुलाम तर केलं नसेल ना? एक ना अनेक सूरजच्या मनात विचारांचं काहूर माजू लागलं. एक मांत्रिक आहे जो आम्हाला संपवण्याच्या इरादात आहे. त्यानेच त्या पिशाच्याच्या अस्थी पळविल्या आहेत. सूरजने भिवाला माहिती दिली. मग देर कशाला, लगेच आत चलायला हवं आणि आपल्याकडे ह्यो पहलवान बी हाय. भिवाने समोर उभे असलेल्या भिकाजीच्या प्रेताकडे गुर्मीने बघत म्हटलं. भिवाच्या तंत्रशक्तीने सूरजही प्रभावित झाला होता. त्याच्यामुळेच आज तो मरता मरता वाचला होता. भिवा कानिपचा सहज बंदोबस्त करेल असं त्याला वाटू लागलं.
भिवाने भिकाजीच्या प्रेताकडे नजर टाकत तोंडात काही पुटपुटले. त्याबरोबर आतापर्यंत शांत उभं असलेलं ते कलेवर दनादना पावलं टाकीत त्या टिनाच्या गोदाम सदृश इमारतीसमोर जाऊन उभं राहिलं. हातातली कुऱ्हाड वेगाने वर उचलीत त्याने पत्र्याच्या दारावर खानदिशी घाव घातला. त्याचा जोर इतका होता की भलं मोठं दार करकर करीत जमिनीवर आपटलं. समोरचं दृश्य पाहून भिवा गांगरला. कानिपच्या हाताला रक्ताची धार लागली होती आणि ते रक्त पांढऱ्या रिंगणात ठेवलेल्या कपालावर सांडत होतं. दुसऱ्या लाल कुंकवाच्या रिंगणात तरंगत असलेले भयावह पिशाच्या भोवती एक विजेसारखं चमचमणारं वर्तुळ आवळलं जात होतं. पिशाच बंधन पूर्ण झालं होतं.
अघोरी.